बोल, जोरात बोल.
जोरानी बोल रे.
मजेत ना? मजेतच राहील पाहिजे. तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे. jay bhim. आज गाईज बघा उल्हासनगर चारला आलेलो आहे आणि खास वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या ताईचं उद्या डेमोचा क्लास आहे, उद्या एक फंक्शन आहे, तर उद्याचा पण एक ब्लॉग येईल, तर आज एक ब्लॉग काढूया म्हटलं. तर उल्हासनगर चारला होलसेल मार्केट आहे जीन्स टॉपचं. क्या दुकान का नाम क्या है?
श्याम रेडीमेड.
श्याम रेडीमेड या शॉपमध्ये आलेलं आहे उल्हासनगर चारला. तर बघूया तुमची ताई काय घेते, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. चला तर मग बघूया. कुठं आला तुम्ही?
उल्हासनगर चार नंबर.
उल्हासनगर चार नंबरला काय घ्यायला आला तुम्ही?
टॉप.
टॉप घ्यायला आला, जीन्सवरचे टॉप.
जीन्सवरचे टॉप.
इथं इथंच का आला तुम्ही?
बघूया मग.
होलसेल होलसेल मार्केट आहे ना.
हा, होलसेल मधून.
तर बघा आम्ही अंबरनाथून इथं आलेलो आहे, दरवेळा येतो, आता पण आलेलो आहे. तर बघूया आता ते हे दुकानाचे ओनर आहेत, काका दाखवत आहेत, एक एक टॉप दाखवत आहेत.
हे बघा, काका दाखवताय.
हे बघा काही अशा प्रकारे बघा, खूप छान आहे. काका कॉटन आहे का?
हम्म.
रेयन है, ये रेयन कॉटन
हा, हे छान आहे.
हा बघा असं घे ना. बघा काहीच बघू शकता तुम्ही. हे बघा छान छान कपडे आहेत बघा. बघा तुमचे ताई दाखवतील आता. हे बघा खूप छान टॉप आहेत बघा, बघू शकता गाईस तुम्ही.
परत जाऊया आता.
हे बघा
कसं दिसतंय कमेंट मध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा बघा अंकल एकशे एक आहे बघा. हे पण बघा काय टॉप आहे बघा एक.
हा, हा छान.
ये क्रैश का
हम्म.
वाव, लय पातळ आहे हो.
गिर गया लगता है इधर से.
नहीं, दो चार छः आठ, दो चार छः आठ, नहीं, जितने भी आठ है
बघू शकता गाईस. हे बघा यांचं शॉप आहे यांचं. हे बघा, हे बघा गाईस,
ठीक है, आठ इधर आठ आगे पीछे
हे बघा,
हे बघा.
हे बघा गाईस बघू शकता, मस्त मस्त आहे. आणि हा बघा बाप रे एक नंबर.
है ना?
हे बघा दाखव, हातात घे. हे बघा गाईस, बघा काय टॉप आहेत, एक एकशे एक टॉप आहेत बघा.
है ना? पोरांचा दाखवत आहे.
बघा अंकल अजून दाखवत आहे. बघा बापरे हा पण सुंदर आहे बघा, बघू शकता. हा
हा पण छान.
बघा गाईस मस्तपैकी
लॉन्ग में कुर्ती
अशा प्रकारे अंकल दाखवत आहे बघा.
हा, लॉंग
बघा हा पण सुंदर आहे
जीन्स वरचा लॉंग ना? जीन्स भी डाले ना?
लेगिंग पे
लेगिंग
बघा, एकशे एक टॉप आहेत.
इसमें कलर कितने हैं?
चार
बघा असे असे कलर आहेत हे बघा, बघू शकता तुम्ही काही हे बघा. हे लॉंगवाले आहे का आणि ते शॉर्टवाले?
हाँ,
मग कुठलं घेते, कुठलं घेते मग?
जीन्स पे पहना तो भी अच्छा लगेगा, इसके ऊपर ही होता है, आठ दस
बघा तुमच्या कुसुमताई चॉईस करत आहेत बघा. हे बघा काही लॉंग जीन्सवरती घालणार आहे बघा, स्ट्रेचेबल एकदम मस्त पैकी आणि कलर पण खूप छान आहे.
प्राइस चार सौ नब्बे।
किती?
ये सवा तीन सौ का है, ये जो आपने देखा ये तीन सौ साठ का है, और ये जो देखा आप ये दो सौ नब्बे का है।
बघा बघू शकता फक्त आणि फक्त तीनशे बघा, दोनशे नव्वदला खूप छान छान आहेत.
साइड में देखते
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे असे. हा पण छान आहे बाबा, कलर मस्त आहे. हा एक घे आणि हा एक घे ना, आणि हा एक घे.
ये तो मस्त
बघू शकता काहीच मस्तपैकी एक तो एक आहे जीन्सवरती टॉप. तर तुमच्या कुसुमताई कुठल्या घेत आहे तर आम्ही तुम्हाला दाखवू त्यांना कुठलं पसंत पडतंय. चला तर सांग, दाखवतो तुम्हाला. बघा हे तीन चॉईस केलेले आहे का?
हा म्हणा नंतर दाखव.
तर हे बघा हे कुर्तीचं दा बघत आहे आपण. हे बघा बघू शकता मस्तपैकी खूप छान आहे हो कलर.
पूरा सेट आएगा साढ़े छः सौ में आपको, प्योर कॉटन का
वाव,
ते साडेतीनशे मध्ये म्हणत होता
कलर
कोण
काल बुधवारच्या मार्केटमध्ये. हा, बुधवारच्या मार्केट नाही हो, बरोबर होता भाऊ, मस्त
हे कपडा बरोबर नव्हतं धुतल्यावर.
ये देखो पेंसिल में ये साढ़े पाँच सौ का आएगा सेट।
होता.
कॉटन में ये प्योर कॉटन का
बघा कुर्ती बघू शकता.
ये बोलिए, ये प्योर है ना, ये तुम भाव तो कम है, साढ़े चार है, वो साढ़े छः, इसमें बहुत मिलेंगे।
ये दुसरीकडनं घेऊ का आपण?
टॉप घेऊन टाक ना.
ये ड्रेस दुसरीकडून बघू आपण.
कट लीजिएगा क्या चाहिए ड्रेस आपके लिए
मग काय करते, टॉप घेते का?
काय करता, टॉप घेऊया आपण.
टॉप घे ना.
पूर्ण ड्रेस पाहिजे पाहिजे।
बघा हा एक, हा बघा हा एक ड्रेस बघा. त्या दुकानात त्यांना आवडलं नव्हता म्हणून दुसऱ्या दुकानात आलोय. तर आता त्यांना थोडंसं आवडलंय तर बघूया रेटमध्ये कसं काय आहे. तर हा हा एक आहे, अजून एक हा बी एक आहे, त्यांना आवडला आहे.
बघा, कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि अजून एक लय भारी आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा
बंद करा.
नालू मेंटेन करना था.
हा बघा, हा अजून एक आहे, बघू शकता. त्यांना आवडल्या. बघूया कसं काय रेट बीट काय आहे. बघा, तुमच्या कुसुमताईला हा आता एक आवडलेला, हा एक आणि मगाशी एक घातला होता आणि अजून एक घालवणार आहेत, घालणार आहेत ते मस्तपैकी. तर तो पण तुम्हाला दाखवतो, खूप छान आहे आपण. आणि अजून एक चॉईस केलेला आहे. हा बघा सोन्या, आता हा एक ट्राय करतात आहे.
आता हा ट्राय करते, ट्राय करते आणि तुम्हाला दाखवते.
ठीक आहे. हा बघा, हा एक आहे मस्तपैकी घेतलेला आहे, त्यांना खूप आवडलेला आहे, छान एकदम मस्तपैकी. बघा, बघू शकता. आणि तो एक आता घातलेला ब्लू कलरचा आणि अजून एक आहे, कुठला कलर आहे
ब्लॅक बघते आता घालून. मी असं करते आणि मागे घेईल ना लगेच, कट करते थोडा.
बघा. बघा तुमच्या ॲडव्होकेट मॅडम. हा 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 हा, मस्त, एक नंबर
तर हे बघा गाईज, मी उल्हास मार्केटला आलेली आहे, चार मार्केटला आलेली आहे.
आलेलं आहे. इथे होलसेल मार्केट आहे, तुम्ही बघू शकता.
हा, तर मला घ्यायचं आहे उद्याच्या सेमिनारला, मला टॉप घ्यायचे होते, तर मी इथं आलेली आहे. बघू शकता, दुकानामधूनच आपण व्हिडिओ चालू केलेला आहे.
ते दुकान का नाम क्या है? जय अंबे कलेक्शन आहे उल्हासनगर चारला आणि खूप रिजनेबल आणि
हा, मग आपण दाबां दादांना आपण थोडीशी माहिती विचारू इथली, दुकानाचं नाव वगैरे.
हा मग ते सध्या भीती आहे.
तर बघू शकता, मी टॉप घेतलेले तीन, तर मी तुम्हाला दाखवलेले आहे.
चला तर मग बघूया.
चला भेटूया नंतर.
जय अम्बे कलेक्शन, उल्हासनगर चार, उल्हासनगर चार मेन बाजार.
हे कितना क्या उल्हासनगर चार.
कितने साल से चला रहे आप?
बघा मेन
दस साल से.
बघा, उल्हासनगर चार मध्ये आहे. उल्हासनगर चार मध्ये जय अंबे कलेक्शन मध्ये तुम्ही येऊ शकता. एक नंबर ब्रँडेड आहे आणि रिजनेबल रेटमध्ये आहे. तुम्ही या इथे, नक्की विजिट द्या. तुम्हाला नक्की ड्रेस, कुर्ती, जीन्स वरती टॉप.
क्या क्या वैरायटीज है आपके पास?
मेरे पास जीन्स है, टॉप्स है, वन पीस है.
हाँ चलो,
अपना कार्ड है.
ओके,
हाँ जी, Wholesale wholesale rate
होलसेल रेट है ना आपका?
wholesale
madam.
हाँ चलेगा, ठीक है.
और बल्क में लेंगे और होलसेल हो जाएगा मैडम.
क्या?
और बल्क में लेंगे और भी होलसेल हो जाएगा.
बल्कमध्ये घेतल्यावरती अजून पण कमी होईल.
हाँ हाँ चलेगा. ये देखो, ये शॉप है भैया का पूरा, ये देखो.
वो येलो वाला मैंने आपको दिखा दिया, मैंने वो उस दिन दिखाया था मैंने आपको.
चला तर बघू शकता गाईज, किती मोठा शॉप आहे दादांचा.
ती अरे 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 वहिनीला किती माया सुटली बघा. आहा.
काय का तुझे केस कुठे गेले?
घेऊन जा तुमच्या घरी तिला.
काय का तुझे केस कुठे गेले?
<laughs>
केस कुठे गेले तुझे?
हे बघा गाईस, हा टॉप घेतलेला एक, अजून आहे एक घेतलेला. हा बघा, आपण दुसऱ्या दुकानामध्ये घेतलेला आहे.
हे उल्हासनगर चारला आहे आणि हे दुकानाचे शेट आहे. शेट, दुकानाचं नाव काय आपलं?
खुशी गैलेक्सी.
खुशी गॅलेक्सी आहे आणि इथे रिझनेबल रेटमध्ये बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि खूप छान दुकान आहे, रिझनेबल रेटमध्ये, क्वालिटी क्वांटिटी खूप छान आहे, सर्व भेटतं, एक्सेल डबल एक्सेल.
एक्सेल डबल एक्सेल सब है ना.
तर तुम्ही इथे विजिट देऊ शकता. इथे ड्रेस मटेरियल सगळं, टॉप बीप सगळं काही आहे, कुर्ती आहे, सगळं काही,
क्या क्या व्हरायटीज है आपके पास?
कुर्ती टॉप,
कुर्ती आणि टॉप आहे. तर तुम्ही
लेगीज भी है ना?
लेगी सिगरेट.
तुम्ही येऊन इथे पण विजिट देऊ शकता, तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये भेटून जाईल. चला तर मग.
तर बघू शकता साडेनऊ वाजले घरी यायला मला. आणि मी आणली मस्तपैकी तिखट भेळ. हे बघा तिखट भेळ आणलेली आहे. आणि हे गेले हळदीला मस्त. तिकडून आता ते हळदीला मटण वगैरे असतं ना जेवायला, मग ते जेवून येणार, मी हे खाणार, बाकी बस मग. तर चला मग हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. चला.